धुळे शहरात हृदयद्रावक घटना घडली आहे. फुगा फुगवताना आठ वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला आहे. ही घटना नेमकी कुठं आणि कशी घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धुळे शहरात फुगा फुगवताना तोंडातच फुगा फुटल्याने आठ वर्षीय चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने धुळ्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. ही घटना धुळे शहरातील यशवंतनगर साक्री रोड येथे घडली. डिंपल वानखेडे वय आठ वर्ष असे चिमुकलीचे नाव आहे. डिंपल ही घराच्या अंगणात खेळत असताना तिने फुगा फुगवण्यास सुरुवात केली. फुगा अचानक फुटल्यानंतर त्याचा तुकडा तिच्या घशात अडकला. त्यामुळे ती श्वास घेऊ शकत नव्हती. घरच्यांना हे कळताच त्यांनी तातडीने तिला खाजगी वाहनाने जिल्हा रुग्णालयात धुळे येथे दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिला मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ही घटना संवेदनशील आहे. त्यामुळे इतर पालकांनी देखील आपल्या लहान मुलांना फुगे फुगवण्यास दिले असता त्यांच्याकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे.